ज्या ज्या महापुरुषांनी इथल्या तमाम बहुजन समाजासाठी कल्याणकारी राज्य यावं यासाठी रक्ताचं पाणी केलं, त्या सर्व महापुरुषांच्या विचारांना, कार्याला सर्वप्रथम त्रिवार वंदन करतो, अभिवादन करतो. आज वंचित बहुजन आघाडी भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या वतीने आयोजित आदिवासी बहुजन अधिकार महासभेला प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले तुमचे आमचे सर्वांचे लाडके वंचित बहुजनांचे कैवारी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा सन्माननीय रेखाताई ठाकूर, त्याचबरोबर वंचित बहुजन युवा आघाडीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सन्माननीय निलेशदादा विश्वकर्मा, पूर्व विदर्भाचे मुख्य संयोजक माननीय गजबे साहेब आणि सर्व आदरणीय मंच. वक्त्यांनी बऱ्याच विषयाला हात घातलेला आहे, परंतु आज देशात जी परिस्थिती आहे आपण सर्व बघत आहोत. 2014 मध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये जी सरकार आली, ज्या घोषणा त्यांनी केल्या, अब की बार मोदी सरकार म्हणून ज्या ज्या जुमलेबाजी ह्या सरकारने केली आणि त्याच्यामुळे आज जे दिवस ह्या देशामध्ये आलेले आहेत, संविधान धोक्यात आहे, देशामध्ये महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे. आपल्या साकोलीला लागून असलेला भेल प्रकल्प 450 एकर जागा शेतकऱ्यांची शासनाने घेतली आणि तिथं भेल प्रकल्प सुरू करण्याची हमी तिथल्या शेतकऱ्यांना दिली. शेकडो एकर जागा शेतकऱ्यांची गेली, पण तिथं भेल प्रकल्प उभा राहू शकला नाही. अनेक शेतकरी काही थोडक्या पैशामध्ये त्यांच्याकडून शेती अधिग्रहण करण्यात आली आणि आज ते शेतीविना भूमिहीन झालेले आहेत. अशी परिस्थिती आहे. आज या सभेमध्ये सुद्धा त्या भेल प्रकल्पातील प्रकल्पग्रस्त अनेक शेतकरी उपस्थित असतील. त्यांना एक आश्वासन होता, त्यांना असं वाटत होतं की जर इथं भेल प्रकल्प उभा झाला तर आमच्या परिवारातील एका सदस्याला नोकरी मिळेल, माझ्या जिल्ह्यातील अनेक बेरोजगारांना नोकरी मिळेल, ह्या आशेने त्यांनी आपली शेती स्वखुशीने दिली. परंतु आज इथला तरुण, भंडारा गोंदिया जिल्ह्यातला तरुण आज बेरोजगारीचा झुंज देत आहे. मित्रांनो, भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये बेरोजगारीचा प्रश्न मोठ्या संख्येने आहे. इथल्या प्रफुल्ल पटेल असो, नाना पटोले असो, आता सुनील मेंढे साहेब असो, अनेकांनी बेरोजगारी दूर करण्याचे आश्वासन दिले, परंतु ते झाले नाही. 2014 मध्ये जेव्हा इथले खासदार प्रफुल्ल पटेल यांचा पराभव झाला, त्याच्यानंतर त्या भेल प्रकल्पाकडे कोणी पाहिला सुद्धा नाही.
नंतरच्या काळामध्ये भाजपाकडून निवडून आलेले नाना पटोले यांनी जेव्हा खासदारकीचा राजीनामा दिला आणि राजीनामा दिल्यानंतर आमच्या लाखनीमध्ये त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये काही स्थानिक लोकांनी नानाभाऊ पटोले यांना प्रश्न केला की नानाभाऊ, आता भेल प्रकल्पाचा काय? तर नानाभाऊ म्हणाले, भेल प्रकल्पाचा चिवडा झालेला आहे, भेल प्रकल्पाचा चिवडा झालेला आहे. अशा शब्दांमध्ये जेव्हा नाना पटोले बोलले तेव्हा इथल्या सर्व शेतकऱ्यांचा अपमान झालाय असं मी मानतो. मित्रांनो, बेरोजगारांसाठी असो, संविधान वाचवण्यासाठी असो, आज देशामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर काम करत आहेत. ओबीसी समाजाचे नेते स्टेजवर आहेत. सरांनी सांगितलं ओबीसीच्या आरक्षणाचा प्रश्न, मंडल आयोग लागू करण्यामध्ये सुद्धा एक मोठी अहम भूमिका श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी निभावली होती आणि आज त्याच्या आधारावर ओबीसींना 27% आरक्षण लागू झाला, त्यामध्ये सुद्धा बाळासाहेब आंबेडकरांची मोठी भूमिका आहे. परंतु आज ओबीसी समाजासमोरचा सर्वात मोठा प्रश्न उभा आहे, ओबीसी जनगणनेचा प्रश्न. आपल्या देशामध्ये जनावरांची जनगणना होते, परंतु ओबीसींची जनगणना होत नाही. हा ओबीसी समाजाचा दुर्दैव. आमच्या भंडारा गोंदिया जिल्ह्याचे खासदार, भाजपाचे खासदार सन्माननीय सुनील भाऊ मेंढे स्वतःला ओबीसीचे नेते म्हणून घेतात. त्यांच्याकडे जेव्हा ओबीसीचे प्रतिनिधी गेले आणि त्यांना सांगितलं की साहेब, तुम्हाला आम्ही ओबीसींनी निवडून दिला, तुम्ही संसद भवनेमध्ये आमच्या जनगणनेचा प्रश्न मांडला पाहिजे, तेव्हा खासदार साहेबांचा उत्तर होता की ह्या देशामध्ये जर ओबीसींची जनगणना झाली तर ह्या देशामध्ये हाहाकार माजेल. हे शब्द माझे नाही मित्रांनो, हे शब्द खासदार साहेबांचे आहेत. मग तुम्ही आम्हाला आता ठरवलं पाहिजे की जर आमची जनगणना झाली नाही तर या भाजपावाल्यांच्या बुडाखाली हाहाकार माजवण्याची ताकद आता आपल्याला उभी करायची आहे. आणि ही ताकद उभी करताना श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आपल्या सोबत आहेत. मित्रांनो, महागाई वाढली, गॅस सिलेंडरचे रेट वाढले, विजेचे रेट वाढले. आता ज्या ज्या राज्यामध्ये निवडणुका झाल्या तिथे परत भाजपने जुमलेबाजी केली, 450 रुपयामध्ये आम्ही सिलेंडर देऊ म्हणे. मग आमच्या राज्यामध्ये 1000 रुपयाचा सिलेंडर आणि जिथं निवडणुका आहे तिथे 450 रुपयाचा सिलेंडर. हा भेदभाव कशामुळे मोदी साहेब? कारण फक्त तिथं निवडणुकासाठी तुम्ही जुमले देता म्हणून. आज भाजप विरुद्ध आपल्याला एक ताकद उभी करायची आहे आणि ती ताकद सक्षम असायला पाहिजे आणि त्या ताकदीचं नाव आहे वंचित बहुजन आघाडी.
आज महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे, वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये सामील करतील की नाही. साहेब जो आदेश देतील तो आदेश आम्हाला मान्य आहे, परंतु एवढा विलंब का होतो? तर मला असं वाटतं, तुम्ही सर्वांनी दबंग मूवी पाहिली का? दबंग पिक्चर, दबंग पिक्चर पाहिली का तुम्ही सलमान खानची? त्या दबंग पिक्चर मध्ये एक डायलॉग आहे की थप्पड़ से डर नहीं लगता साहब, थप्पड़ से डर नहीं लगता साहब, प्यार से लगता है. मला असं वाटतं की या लोकांना मोदी के जीत जाने से डर नहीं लगता, लेकिन आंबेडकर नाम की ताकत अगर संसद में चले गई, उस चीज से इनको डर लगता है. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचं चित्र पहा. महापुरुषांवर दिवसेंदिवस कुणीतरी खालच्या पातळीचा बोलतो, कुणीतरी अपमानकारक बोलतो, परंतु ज्या महाराष्ट्राचा वारसा हा छत्रपती शिवाजी महाराज, ज्योतिबा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वैचारिक वारस लाभलेला हा महाराष्ट्र, या महाराष्ट्रामध्ये या महापुरुषांचा विचार जर खऱ्या अर्थाने कोणी घेऊन चालत असेल तर ते फक्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत. शेवटी एकच, जास्त न बोलता एक छोटासा उदाहरण देतो. माझा शिक्षण इलेक्ट्रिकल इंजिनियर म्हणून झालंय. आपल्या महाराष्ट्रातील, देशातील महापुरुष यांचा विचार ज्या पॉवर स्टेशन मधून निघतो तो विचार खऱ्या अर्थाने पुढे घेऊन जाण्याचं काम बाळासाहेब आंबेडकर नावाचे व्यक्ती म्हणजे एक सबस्टेशन आपल्यापर्यंत आणण्याचं काम करतात. अनेक लोक म्हणतात आमचा समाज अंधारामध्ये आहे. त्या सबस्टेशनच्या माध्यमातून बाळासाहेब आंबेडकर जे उमेदवार देतील ते आपल्या घरापर्यंत पोहोचणारा, उभं असणारा इलेक्ट्रिक पोल असेल आणि त्या इलेक्ट्रिक पोलच्या माध्यमातून तुमच्या आमच्या घरापर्यंत वीज आलेली आहे. तुम्हा आम्हाला फक्त एक काम करायचे आहे, फक्त एक बटन दाबायची आहे. मित्रांनो, फक्त एक बटन दाबायची आहे, तुम्हा सर्वांचं जीवन प्रकाशमय होऊन जाईल. ती बटन म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्या चुनाव चिन्हाची बटन असेल, एवढं आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि याच्या नंतर आपण स्वाभिमानाने स्वाभिमानी नेत्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, कारण बाबा.